बॉलिवूडचा नवाब अभिनेता saif ali khan याच्यावरती आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास वांद्र्यातील राहत्या घरात हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात त्याच्यावरती 6 जीवघेणे वार करण्यात आले होते. या घटनेनंतर त्याला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ही घटना समोर येताच एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी देखील या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. अशात पोलिसांच्या हाती मोठा पुरावा लागलेला आहे. सीसीटीव्हीच्या तपासणीत पोलिसांना 2 संशयित सापडलेले आहेत. या संशयितांचा पोलिसांनी शोध सुरू केलाय. saif ali khan हल्ला प्रकरणात पोलिसांच्या हाती मोठा पुरावा लागलेला आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पोलिसांनी या घटनेनंतर सैफच्या घरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले होते. यावेळी सीसीटीव्हीत पोलिसांना 2 संशयित सापडलेले आहेत. या 2 संशयितांपैकी एकानं सैफवर हल्ला केल्याचा पोलिसांचा संशय आहे. या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी याआधी सैफच्या घरातील तिघांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर घरात फ्लोअर पॉलिशिंग करणाऱ्या कामगारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या सर्वांची सध्या चौकशी सुरू आहे. तसंच हे संपूर्ण प्रकरण आता गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलंय. त्यासोबतच 15 टीमकडून आरोपींचा शोध सुरू आहे. दूध देणाऱ्यांपासून ते पेपर टाकणाऱ्या सगळ्यांची चौकशी पोलिसांकडून सध्या सुरू आहे.